तुमच्यापैकी किती जणांना माहिती आहे की दातांना ब्रेसेस लावले जातात जेव्हा दात वाकडे तिकडे असतात ते जागी राहण्यासाठी? आणि हे ब्रेसेस जे असतात हे खूप काळे कुट्ट असतात आणि ते दिसायला सुद्धा ते खराब दिसतात. आणि हे ब्रेसेस साफ ठेवणं म्हणजे डोकेदुखी असते आणि शिवाय शाळेत जर आपण हे ब्रेसेस घालून गेलो तर मुलं सुद्धा चिडवतात. आणि म्हणून ह्याच्यावर उपाय म्हणून चक्क आपण आता जे वापरतो ते कुठून आलेलं आहे माहिती आहे का? अंतराळातून. नासाला आपल्या विविध मोहिमांना क्षेपणास्त्रापासून वाचवण्यासाठी मिसाईल ट्रॅकर यंत्रणेची आवश्यकता होती. या मिसाईलमधून उत्सर्जित होणाऱ्या उष्णतेच्या आधारे हे उपकरण काम करत आणि त्यामुळेच उष्णता शोषून घेणारा ट्रान्सलुसंट पॉलिक्रिस्टलाइन ॲल्युमिना म्हणजेच टी पी ए हा घटक तयार केला गेला.
असत. ट्रॅक.
ट्रॅकरच्या अँटिनावर त्याचं आवरण घातलं गेलं आणि अतिशय चिवट, पारदर्शक आणि लवचिक असा हा घटक होता आणि ह्याचाच वापर पुढे दाताच्या ट्रीटमेंटसाठी करण्यात आला. म्हणजेच तारा लावण्याऐवजी आपण आता अलायनर्स आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे दातांची ट्रीटमेंट होते आणि ते तुम्हाला खाताना जर तुम्ही काढलं, काढून ठेवलं आणि नंतर तुम्ही त्याने आरामात खाऊ शकता. याशिवाय कोणाला दिसत सुद्धा नाही आणि कोणी हसत सुद्धा नाही, कोणाला कळतच नाही की आपल्या दो-, तोंडामध्ये ते लावलेलं आहे. खरंच आहे की नाही आश्चर्य? आणि हे आश्चर्य आलेलं आहे अंतराळातून आपल्या नेहमीच्या जीवनामध्ये.